तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7. सध्या बघा मगरपट्टामध्ये नेहमीप्रमाणे. तर मित्रांनो, आज आपण एक खास टॉपिकवर बोलणार आहे. ते म्हणजे बऱ्याच लोकांच्या म्हणजे नाही का प्रश्न आहेत, ते आपण व्हिडिओद्वारे त्यांना उत्तर देऊ. तर बघा मगरपट्ट्यामध्ये सकाळ सकाळ नजारा भारी असतोय. तर मित्रांनो, तुम्हाला कमेंट दिसत असेल, एका भावाची कमेंट आहे की भावा मी माझ्याकडे 50,000 रुपये आहे आणि मी पैसे खूप गरिबीमधून कमावलेले आहे, पैसे खूप मेहनतीने कमावलेले आहे, तर त्या 50,000मध्ये मला गाडी भेटेल का आणि मी गाडी जुनी घेऊ का नवी घेऊ आणि धंदा कसा आहे, बिझनेस चालेल का, परवडेल का, नक्की मला कळवा. तर त्याबद्दल मित्रांनो आपण आज थोडा बोलणार आहे. तर सगळ्यात आधी तर मला सांगावं असं वाटेल की धंदा तर आहे बघा, नाही म्हणून मी सांगणार नाही, कारण की मागं मी एक व्हिडिओ टाकला होता गाडी घेऊ नका, तर बरेच लोक चिडले होते. तर मी तुम्हाला व्यवस्थित समजावून आन्सर देणार एक ना एक, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धंदा आहे, मी असं नाही म्हणून सांगत नाही, कारण की मी पार्ट टाईममध्ये करून मी आठवड्याला 6, 7, 8 हजार रुपये, 10,000 रुपयेपर्यंत करून घेतो. कसं आहे ना, गाड्या खूप आहे रोडवर, म्हणजे लोकांकडं परमिटच्या गाड्या खूप आहे, पण मी जानेवारीपासून गाडी चालवतोय, आज एप्रिल चालू आहे, एप्रिल एंडिंग आहे आता. तर माझ्या अनुभवानुसार अर्ध्या गाड्या घरीच असतात आणि अर्ध्या रोडवर असतात, कारण की कसं आहे ना, फ्लेक्झिबल टायमिंग असतो, कोणी कुठल्या वेळेमध्ये करतो, कोणी कुठल्या वेळेमध्ये करतो. आणि जे टायमिंग आहे ना, जे सकाळी आणि संध्याकाळी जर धंदा केला तर ते पैसे होतात चांगले, दुपारी थोडे रेट कमी भेटतात, पण जे मॉर्निंग आणि इव्हिनिंगला जे आहे ना, तर ते थोडं ऑफिस टायमिंग वगैरे असते, त्या टायमिंगला रेट चांगला भेटतो. आता मला भावाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं असं वाटेल की 50,000मध्ये गाडी आपल्याला भेटेल का? तर मला नाही वाटत की 50,000मध्ये भाऊ तुम्हाला गाडी कोणी देईल 50,000 डाऊन पेमेंट करून. असं पण होऊ शकतं, जर तुमची ओळखी असेल कुठल्या फायनान्ससोबत वगैरे कोणी असेल तुमचं, तर जर 100% लोन करून देत असेल तर होईल, पण मग त्यांना पण तुम्हाला पैसे द्यावे लागतील 10, 20, 30 हजार रुपये, परत ते प्रोसेसिंग फी कापतील, तर सगळं त्यांचं काढून घेतात. म्हणजे तुमचं ते सगळं म्हणजे नाही का, तुम्ही जेवढे पण कमवसाल तुम्हाला ते गाडीचे भरायचेच आहे. तर मला वाटते की जर तुमच्याकडे 50,000 असेल डाऊन पेमेंट, बॅकअप प्लॅन काही नसेल तर तुम्ही नका गाडी घेऊ. माझं मत असं आहे की माझ्या अनुभवावरून जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण 50,000वर नाही तुम्ही गाडी घ्यायला पाहिजे असं मला वाटते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्ही एक शब्द लिहिला त्याच्यामध्ये, माझे पैसे खूप मेहनतीचे आहे. तर ह्या गाडीमध्ये, गाडी धंद्यामध्ये रिस्क मित्रांनो एवढा आहे ना, रिस्क खूप आहे, कारण की तर मी गाडी चालवतोय जवळपास 3-3.5 महिन्यापासून, कारण की कोणी पण कधी पण असं लगेच असं मधात घुसतंय आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे कुठून पण लगेच माझी गाडी एक दोन वेळा घासली पण, म्हणजे कंटिन्यू जर रोडवर गाडी चालवायची असली पुण्यात तर ते 100% कुठं ना कुठं घासणार, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे.
तर गाडी पण घासणार तुमची इकडं तिकडं, परत काही मोठं झाले, तुम्हाला गाडी येते का नाही. येत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण पुण्यामध्ये गाडी चालवणं थोडं गावापेक्षा आणि पुण्यामध्ये गाडी चालवणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. आणि हा भावाचा आणखी एक त्याच्यामध्ये प्रश्न होता की दादा, मला जुनी गाडी घ्यायला परवडेल का नवी घेऊ? तर माझं मित्रांनो हेच सांग, जुनी गाडी तुम्ही बिलकुल घेऊ नका, जुन्या गाडीचे नादू लागू नका, कारण की परमिटच्या गाड्या खूप जास्त रफली यूज केलेल्या असतात. तर जुनी गाडीच्या नादी लागूच नका. जरी तुम्हाला मग आता माझं कसं होतं मित्रांनो, मी गाडी कशामुळे घेतली ना, मला फोर व्हीलर घेण्याची खूप दिवसापासून आवड होती आणि मला घ्यायचीच होती 100%. तर त्यामुळे मी गाडी घेतली. आणि जर तुम्हाला घ्यायचीच असेल ना गाडी, तर कमीत कमी बजेटमध्ये गाडी घ्या. डिझायर आणि ऑरा आणि त्या नादी लागू नका. मी हे म्हणणार तुम्हाला की माझ्याकडे सेलेरिओ आहे तर तुम्ही सेलेरिओच घ्या. आता बघा, इग्निस पण गाडी एक परमिटमध्ये चालायला लागली. थोडी ती एस्प्रेसोपेक्षा चांगली गाडी आहे असं मला वाटते. गाडी चांगली आहे इग्निस, फक्त त्याचं बॅक साईडने थोडं लुक चांगलं नाही आहे, पण इग्निस गाडी छान आहे. ती गाडी मला माहिती नाही ॲक्च्युअल किती बंद पडेल, पण ती गाडी 5, 5.5, 6मध्येच असेल ती गाडी. मग जरी तुम्हाला बिझनेस चालू करायचा असेल तर ते कमी पैशामध्ये बिझनेस चालू करा असं मला वाटते, कारण की जेवढा कमी हप्ता येईल, जेवढी रिस्क कमी घेतली. आणि सगळ्यात आधी ना काय करा मित्रांनो, जरी तुम्हाला घ्यायची असेल ना गाडी, तर रेंटने खूप साऱ्या गाड्या भेटतात, ते एव्हरेस्ट स्ट्रीटच्या, उबेरच्या गाड्या. तर ती गाडी आधी महिनाभर 15भर चालवून बघा, पण महिनाभर 15 दिवस चालवून बघा, तेव्हा ती तुम्ही गाडी घेण्याचा निर्णय घ्या. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की म्हणजे तुम्ही या ट्रॅफिकमध्ये सर्वाईव्ह करू शकता का नाही, पुण्यात सर्वाईव्ह करू शकता का नाही, एक तुम्हाला अंदाज येईल. आणि कसल्या प्रकारे ट्रॅफिक असते, कसली मेहनत लागते, कारण की मेहनत खूप लागते मित्रांनो. जरी आपण 3000 रुपये कमवतो आहे ना, तर ते 3000 रुपये कमवायला आपल्याला किती मेहनत लागते ना, ते तुम्ही आपण केल्याशिवाय करत नाही. आपण कसं आहे ना की आपण लगेच पैसे जोडतो आपण, दिवसाचे 3000 तर महिन्याचे 90,000, पण 30 दिवस पण त्यासारखं काम होत नाही. आपण लगेच टोटल मारतो, मग 40-50 खर्च झाला आहे तरी आपल्याला 40,000 उरतात. तसा विषय नाही मित्रांनो, रोज सारखं काम होत नाही, रोज बॉडी साथ देत नाही. आता बघा, मला थोडा मी पाणी वगैरे कमी पितोय गाडी चालवताना, मला लघवीचा खूप त्रास आहे, म्हणजे मला लघवी खूप जास्त येते, त्यामुळे मी पाणी कमी पित होतो, तर मला मुतखडा झाला आहे, तर ते पोट दुखत होतं काल खूप. तर असं पण मग शरीराची पण काळजी घ्यावी लागते. तर त्यामुळं मी आता पाणी वगैरे पितो आणि जेव्हा लघवी करायची तेव्हा लघवी करतो, एक ट्रिप कमी मारतो, पण शरीराची काळजी घेतो. तर बघा, आता चेहरा फ्रेश वाटतोय, याच्यामुळेच फ्रेश वाटतो की म्हणजे शरीराची काळजी पण घ्यावं लागते, असं नाही की मग फक्त पैशाच्याच मागं धावायचं. तर हे विषय आहे मित्रांनो. धंदा आहे बरं का, नाही म्हणून सांगत नाही मी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आणखी एक प्रॉब्लेम आहे, की तुम्हाला पुण्यामध्ये आता तुम्ही गाडी घेते एवढ्या कमी पैशात, म्हणजे सर्वसाधारण सर्वसामान्य फॅमिलीमध्ये तुम्ही म्हणजे सर्वसामान्यच माणूस असणार ना, एवढं पण रिच नसणार, एवढं पण म्हणजे काय तुम्ही घरून असे पैसेवाले नसणार. तर तुम्ही रूम आपली एक 5-6 हजारापर्यंत, 7-8 हजारापर्यंतच करणार किंवा 4 हजारापर्यंत करणार. तर पार्किंगची खूप म्हणजे प्रॉब्लेम आहे पुण्यामध्ये, खूप प्रॉब्लेम आहे पुण्यामध्ये. जर तुम्हाला पार्किंग चांगली पाहिजे असणार तर मग तुम्हाला 15-20 हजार रुपये रेंट द्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला चांगली पार्किंग भेटेल. नाहीतर मग तुम्हाला अशी कुठंतरी मोकळी जागा, असं कुठंतरी पार्किंगचं खूप अडचण आहे. म्हणजे गाडी घेतल्यावर ह्या सगळ्या अडचणी येतात. आणि गाडी घेतल्यावर तुम्हाला सगळे मित्रांनो असे पैसे उरत नाही. तुम्ही 80-90 कमवले, तुम्हाला पैसे दिसत पण नाही, लगेच CNG टाकावं लागते. म्हणजे असं लगेच. आता त्या दिवशी मी माझी थर्ड सर्व्हिसिंग केली, त्याच्यामध्ये ती 3,500-4 हजार रुपये गेले. म्हणजे काही ना काही माझा टायर मागं फाटला होता, त्याच्यामध्ये 3-4 हजार रुपयाचा मला एक टायर घ्यायचा आहे. मला ॲसेसरीजचं काम करायचं आहे, पण मला थोडे पैसे काही लोकांना द्यायचे, त्यामुळे मी करत नाही आहे काम, नाहीतर मग करून घेतलं असतं. म्हणजे असा विषय आहे की तुम्ही जेवढे पण कमवता ना ते सगळे पैसे तुम्हाला उरत नाही, याला खर्च बी लागते. डेफिनेटली तुम्हाला जेव्हा तुम्ही इन्कम जास्त करसाल ना, 2.5, 3, 3.5, 4, तेव्हाच तुम्हाला प्रॉफिट राहील. पण तुम्ही जर असे 1000 आणि 1200 आणि 1,500 केले ना तर तुम्हाला 700 रुपयाचा CNG लागतो आणि 500-600 जर तुम्हाला उरले तर एवढी मोठी गाडी घेऊन फायदा काय मग. त्यामुळं जर तुम्ही गाडी घेत असाल तर तुम्हाला अर्निंग त्याप्रमाणेच करावं लागेल आणि प्रॉपर तुम्हाला 10 ते 12 तास द्यावं लागेल ट्रॅफिकमध्ये. आणि कसं असते ना, नवीन नवीन सगळ्यालाच वाटते की घेऊ गाडी चालू, सीटवर बसून तर चालवायचं. मला पण असंच वाटत होतं सेम, ट्रॅफिक आहे तर काय झाले, पण ते मित्रांनो एक ते हेडॅकच असते डोक्याला. कंटिन्यू आपण गाडी ट्रॅफिकमध्ये नाही चालवू शकत, कंटाळा येतोच, पण ते पैशाला बघून आपल्याला जावं लागतं. माझं तर असं हे काही नाही, मी काय म्हणजे असं मला काही दुःख नाही आहे गाडी घेऊन. मी माझं मी करतोय. महिन्याला मी पार्ट टाईम जॉब करून 25 ते 30 हजारापर्यंत मी कसं पण अर्निंग करतोय. 10 हजार CNG काढला तरी मला 15 उरतात, म्हणजे माझे गाडीचे पैसे मी 2-3 वर्षामध्ये काढून घेणार असं मला विश्वास आहे आणि ते मी करणार. आणि मला आनंद आहे, मला गाडी चालवायला भेटते, गाडी चालवायची आपल्याला खूप हौस आहे, तर भारी वाटते नाही का. तर असा विषय आहे मित्रांनो, गाडी घेतली तर स्वतःच्या रिस्कवर घ्या, असं कोणाचं ऐकून गाडी घेऊ नका. स्वतः आधी रोडवर चालवा, त्यानंतरच गाडी घ्या. आणि गाडी घ्यायची असली तर सगळ्यात आधी मिनिमम तुम्ही अमाऊंट पे करा, आणि म्हणजे अमाऊंट पे करा म्हणजे कमी पैशाची गाडी घ्या, डिझायर वगैरे त्याच्या नादी लागू नका. आणि विषय कसा आहे ना मित्रांनो, आता आणखी जवळपास 6 महिन्यामध्ये किंवा येणाऱ्या एका वर्षामध्ये सगळीकडे मेट्रोचं काम होईल. जास्तीत जास्त 1-1.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये सगळीकडे पुण्यामध्ये मेट्रो धावणार असं मला वाटते. कारण की मी एम्प्लॉईची चर्चा ऐकतो, ते बोलतात, सांगतात. जर मेट्रो धावायला लागली तर मग सपोज आता कुठला एम्प्लॉई जर त्याला 300 रुपये पे करायचं काम पडतोय तर ते 300 रुपये पे कशाला करणार, त्याला असं पण कॅबमध्ये 40 मिनटं लागायला आहेत, मग तो 40 मिनटात त्याच्या लोकेशनला पोहोचणार. पण असे पण काही काही लोक आहे, आपण त्यांच्या लोकेशनला पोहोचून पण त्यांचं उरकत नाही, त्यांना वेळ लागतो उरकवायला. मग असे काही लोक कॅब बुक करणार ठराविक. पण असं पण नाही सांगू शकत एकदम बिझनेस बंद पडणार, कारण की एवढं पण काही असून पण PMT आता पण पुण्यामध्ये चालतेच. पण थोडा पण इफेक्ट होईल, कारण की ज्या लोकांचं स्टँडर्ड मेंटेन करतात कोणी, आता एखादा मोठा साहेब आहे, एखादा मोठा एम्प्लॉय आहे, चांगला पॅकेज आहे, तो तर कॅबनीच जाणार, त्याचा स्टँडर्ड मेंटेन करणार, तो थोडी मेट्रोमध्ये धक्के खात जाणार आहे. पण काही काही लोक जे आपले आता नॉर्मल कधी कधी बुक करतात ते तर मेट्रोमध्ये जाणारच. तर मग असा इफेक्ट होईल तेव्हा मग मिनी गाडीला जास्त भाडे राहणार नाही असं मला वाटते. बाकी समोर काय होईल ते त्याचं मला माहिती नाही. मग आउटस्टेशनचा जास्त बिझनेस राहील असं मला वाटते. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून घ्या मित्रांनो, डायरेक्टली गाडी घेऊ नका. आणि तुमच्याकडे जर तेवढे पैसे आहे 50,000 रुपये, तर तुम्ही दुसरा पण काहीतरी दिमाग लावू शकताय. तुम्ही चहाची टपरी टाकू शकताय किंवा अदरवाईज तुम्ही कुठला पण एखादा बिझनेस म्हणजे एखादी क्रिएटिव्हिटी करून काहीतरी तुम्ही 10-20 हजार रुपये गुंतवणूक करून करू शकता. असं नाही की तुम्हाला गाडीच घ्यायची. आणि जर तुमची आवड असेल की मला गाडीच घ्यायची आहे तर तुम्ही बिनधास्त डेफिनेटली गाडी घेऊ शकता. जर आवड असेल तर तुम्ही मग ते एक आपले 5-6, 7-8 लाख रुपये खर्च करू शकता ते आवडीसाठी तुमच्याकडे असेल तर. पण नसेल तर तुम्ही ते खर्च करू नका असं मला वाटते. आणि सांभाळून पाऊल टाका. बाकी धंदा आहे, मेहनत आहे. जर मेहनत, माझा एक मित्र आहे, रोज 3-4 हजार रुपये धंदा करतोय, पण प्रॉपर 12 ते 13-14 तास देतो, तेव्हा त्याचा कुठं धंदा होतो. पण तो करतोय बिचारा, त्याला हप्ते पण आहे 17, 18, 20 हजारापर्यंत त्याला खर्च आहे. फॅमिलीला माणूस बराबर करतोय आणि रिस्क खूप आहे, एवढंच तुम्हाला सांगेल मी शेवटी. तर कस्टमरचे खूप नाटकं असतात. प्रत्येक गोष्टी कसं असते ना, माणूस फक्त अर्निंग सांगतो, पण त्याला काय काय त्रास होतो ना हे कोणीच सांगत नाही. कस्टमरचे काय काय नाटकं असतात, म्हणजे बसल्यावर लगेच त्यांना संध्याकाळी 7-8 वाजता एवढं थंड असते, तेव्हा पण त्यांना AC लागतोय, भैया दो पे AC करो. दोनवर AC केल्यावर CNG लगेच संपतोय. उन्हाळ्यामध्ये पण CNG लगेच संपतोय दोनवर AC ठेवल्यावर. हे सगळे असे नाटकं आहेत, हे विचार करून गाडी घ्या. आणि हा मित्रांनो, बऱ्याच लोकांचा आणखी एक प्रश्न होता की दादा तुमचे व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ का बरं टाकत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला खरं खरं सांगेल, माझे व्हिडिओ रेग्युलर काय येत नाही. मला कधी कधी असं वाटतंय की रोज रोज व्हिडिओमध्ये हे काय सांगू, पण ब्लॉगिंग चॅनलमध्ये असं असतं ना मित्रांनो, डेली ब्लॉगिंगमध्ये की आपण जे कुठं काय करतो जातो रुटीन तेच दाखवणं असते. पण ते मला कधी कधी वाटते. आणि माझ्याकडं कसं ते एक मोबाईल आहे दुसरा, पण मी त्याच्यामध्ये आणखी लॉग इन केलेलं नाही. तर त्याच मोबाईलवर ट्रिप आणि त्याच मोबाईलवर व्हिडिओ ते ॲडजस्ट होत नाही कधी कधी, मग ते असं राहून जातं. आणि आज टाकू उद्या टाकू. परत काही लोकांचं म्हणणं असते की तुम्ही अर्निंग दाखवू नका, लोक गाड्या घेत आहे तुमच्यामुळं फसते. परत ते पण माझ्या माइंडमध्ये कुठंतरी क्लिक होत राहतं, त्यामुळं मी काय कोणाला सांगत नाही आणि गाडी घ्या म्हणून. आणि मग ते एक माझ्या माइंडमध्ये गोष्ट चालते, त्यामुळं ते व्हिडिओ टाकत नाही मी डेली. बाकी आपलं काम रेग्युलर चालू आहे, आठवड्याला 8, 9, 10 हजार रुपये, 7-8 हजार रुपयाचं काम आपण करतोय, रेग्युलर काम चालू आहे, त्यामुळे रेग्युलर व्हिडिओ टाकत नाही.
पण यूट्यूबचा आपल्याला छंद आहे मित्रांनो, पण ते कमेंट वाचल्यामुळं थोडा माणूस डिमोटिवेट होते, पण त्याला साईडला ठेवावं लागेल थोडा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. मी कुठल्याच गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे असं फसवणूक करून काही मी बोलत नाही. गाडी घ्या नका घेऊ हा तुमचा प्रश्न आहे शेवटी. तर तुम्ही घेऊ शकता गाडी. हे सगळा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल शेवटपर्यंत तुम्हाला खरी कंडिशन कळेल. तर तुम्ही जर हे सगळं व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाटते की तुम्ही करू शकता सर्व आहे, तुमच्याकडं थोडे पैसे पण लागेल बॅकअपला, तर तुम्ही गाडी घेऊ शकता. तर मला वाटतंय बस झाले आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.